भारत जगातल्या मोठ्या भूखंड लाभलेल्या देशांपैकी एक देश आहे. भारताचा नकाशाही तेवढाच मोठा. अगदी जेव्हापासून भूगोलाच्या पुस्तकाशी आपला संबंध आलेला असतो तेव्हापासून हा नकाशा आपल्या बघण्यात आणि अभ्यासात असतो. पण तुम्ही भारताचा नकाशा बघताना कधी एका गोष्टीकडे लक्ष दिलंय का? ती गोष्ट म्हणजे अनेकदा भारताच्या नकाशाबरोबर श्रीलंकेचाही नकाशा दाखवलेला असतो. आता लॉजिक लावून जर तुम्ही असं म्हणत असाल की श्रीलंका भारताचा शेजारी देश आहे म्हणून त्याचा नकाशा समावेश असणं साहजिक असू शकतं, तर एक काम करा, परत एकदा नकाशा नीट बघा. कारण भारताच्या शेजारी देश चीन, नेपाळ, भूतान, बांगलादेश, म्यानमार आणि पाकिस्तान हेही आहेत, पण फक्त श्रीलंकेचाच नकाशा भारताच्या नकाशाबरोबर का दिसत असावा सांगतो. नमस्कार, मी शिवम आणि तुम्ही पाहतात Maharashtra Roar. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की भारत आणि श्रीलंकेचे चांगले मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि बाकी देशांचे नाही, किंवा भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांमध्ये नकाशा संदर्भात काही करार झाला असेल, तरी यामागची कारणं बिलकुल नाहीत. भारताच्या अनेकदा नकाशांमध्ये तळाशी अनेकदा श्रीलंकेचा नकाशा दाखवण्यामागे हिंदी महासागराची भूमिका महत्त्वाची आहे आणि यामागचं महत्त्वाचं कारण आहे समुद्रासंदर्भातले आंतरराष्ट्रीय नियम आणि कायदा, म्हणजेच ओशियन लॉ. या कायद्याची निर्मिती तसेच हा कायदा जगभरामध्ये लागू करण्याचं काम संयुक्त राष्ट्रांनी घेतलेल्या पुढाकारामुळेच पार पडलं. एकोणीसशे छप्पनमध्ये संयुक्त राष्ट्रसंघांमध्ये United Nation Convention on the Law of the Sea या बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. हा कायदा बनवण्यासाठी ही पहिली बैठक होती. या संमेलनामध्ये ज्या चर्चा झाल्यात आणि जी मतं मांडली गेली त्याचा अभ्यास करून एकोणीसशे अठ्ठावन्न साली अहवाल सादर करण्यात आला. समुद्रांमधल्या सीमा आणि निर्बंधांबद्दल जगभरातल्या देशांचं एकमत असावं या हेतूने हा कायदा बनवण्यात आला होता. यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी साली तीन वेगवेगळ्या संमेलनाचे आयोजन करण्यात आलं आणि समुद्रामधल्या सीमा संदर्भातल्या कायद्यांना मान्यता देण्यात आली. आता या कायद्यात नेमकं काय ते जाणून घेऊया. कायद्यानुसार असं निश्चित करण्यात आलं होतं की सागरी किनारपट्टीवर असणाऱ्या देशांच्या समुद्र किनाऱ्यांपासून ज्या देशाची बेसलाईन ही दोनशे नॉटिकल माईल इतकी असेल तर या बेसलाईनच्या आतल्या भागांमध्ये येणारी बेटं आणि भौगोलिक ठिकाण देशाच्या नकाशांमध्ये दाखवणं बंधनकारक असेल. अगदी सोप्या शब्दांमध्ये सांगायचं तर कुठलाही देश समुद्राच्या किनाऱ्यावर असेल तर अशा स्थितीत त्या देशाच्या नकाशामध्ये त्याच्या सीमेपासून दोनशे नॉटिकल मैल दरम्यान येणारे क्षेत्र दाखवणं या कायद्यानुसार अनिवार्य आहे. एक नॉटिकल माईल म्हणजे एक पूर्णांक आठशे चोवीस किलोमीटर. या हिशोबाने दोनशे नॉटिकल माईल जर किलोमीटरमध्ये मोजलं तर तीनशे सत्तर किलोमीटर इतकं होतं. म्हणजेच भारतीय समुद्र किनाऱ्यांपासून तीनशे सत्तर किलोमीटर अंतरावर असणारं सगळं भारताच्या नकाशात दाखवणं आवश्यक ठरतं. या अंतरांमध्ये भारताच्या जवळच्या देशात श्रीलंका येतं. हे अंतर दोनशे नॉटिकल माईलहूनही कमी आहे. त्यामुळे श्रीलंकेचा नकाशा हा भारताच्या नकाशांमध्ये समाविष्ट केला जातो. भारतात दक्षिणेकडील शेवटचं टोक असलेला धनुषकोंडी इथून श्रीलंकेचं अंतर केवळ अठरा नॉटिकल मैल एवढंच आहे आणि म्हणूनच भारताच्या नकाशांमध्ये श्रीलंकेचं हे स्थान महत्त्वाचं ठरतं. तर पाकिस्तान, चीन किंवा बांगलादेश हे देश भारताच्या सीमा भागातले देश भारताच्या समुद्री क्षेत्रात येत नाही आणि म्हणून भारताच्या नकाशात समावेश होत नाही. शिवाय कायदा पाठीशी असल्याने भारताच्या नकाशासोबत श्रीलंकेचा नकाशा दाखवला की वादही होत नाही.
कारण जगभरामध्ये हाच नियम पाळला जातो. तर आता तुमच्या भौगोलिक ज्ञानात जर आमच्यामुळे भर पडलाय असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून त्यांच्याही भौगोलिक ज्ञानात भर पाडा आणि Maharashtra Roar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.